ओला डोला कोला मोला ह्याच्या आयला ह्याच्या ह्याने अजून बिल कमी केलं मित्रांनो. लोकल ट्रिपला आता बेचाळीस त्रेचाळीस रुपये दाखवायला लागले, म्हणजे एवढे बिल कमी केलं यांनी आता की फार तोंडातून असे शिव्या निघायला डायरेक्ट अक्षरशः. उबेरने आपली मनमानी आणि Ola ने आपापली मनमानी चालू केलेली आहे मित्रांनो. फक्त मीटरने चालवा मित्रांनो, जे कस्टमर भेटल त्यांना डायरेक्ट मीटरने, जर मीटर खराब असेल तुमचं तर डायरेक्ट त्यांना बोला की तुमचे जे सतरा रुपयांनी होतात ते पूर्ण त्यांना डिटेल सांगा, सतरा रुपयांनी त्यांच्याकडून बिल घ्या. आणि मग नंतरच जर कस्टमर नाही म्हटलं डायरेक्ट कॅन्सल करा मित्रांनो, कारण की डबल जर त्यांनी बुकिंग केली तर दुसरा रिक्षावाल्याने पण हेच सांगितलं तर शंभर टक्के त्याला जाणं जाणं मित्रांनो. पहिले एक दोन दिवस धंदा तुमचा कमी होईल, पण नंतर तुमचं सिरियलने चालू झालं तर ठीक होईल तुमचं, नाहीतर तुम्हाला आता हे पस्तावाशिवाय प्रॉब्लेम नाही. तर अजून उन्हाळा यायचा आहे मित्रांनो, उन्हाळा आल्यानंतर मग अजून खूप ज्या गाड्या नवीन घेतल्या तर ज्यांनी ज्यांनी घेऊ नका म्हणलं तर घेतलेल्या आहेत त्यांना खरं कळणार आहे आता की उन्हाळ्यामध्ये खरी त्यांची परिस्थिती कळणार आहे मित्रांनो. त्यांना आता खरं कळणार आहे रिक्षावाल्यांची काय परिस्थिती असते. तर मित्रांनो फक्त मीटरने चालवा, Ola Uber Rapido असो फक्त मीटरने चालवा. दहा किलोमीटर पर्यंत बरोबर देतोय उबेरवालं, पण दहा किलोमीटरच्या पुढे जर ट्रिप नेली तुम्ही तर एवढं बिल कमी द्यायला लागलंय, जणू काय भिकाऱ्याला टिप देतात असं आता बिल निघायला लागलंय. एवढं बिल कमी झालेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे फक्त मीटरने चालवा, ओला असो उबेर असो. मी काय आज बिझनेस तुम्हाला दाखवला नाही, पण प्रत्येक कस्टमर कडून माझा मीटर बंद असून मी स्वतः पैसे कस्टमरला विचारून जास्त बोलून घेतले आहेत. फक्त आता ओलाची शेवटची ट्रिप मी कमी मध्ये मारली, मला एक पंधरा वीस रुपये कमी भेटले, बराच वेळ बसलो होतो म्हणून आलो, म्हणलं जाऊ दे चला. तर प्रत्येक कस्टमरला फक्त मीटरने चालवा मित्रांनो, नाहीतर त्याला बसू नका, होईल तुमचा हजार रुपये धंदा होईल दिवसाचा, ह्याच्या पुढे काही होणार नाही, प्रॉब्लेम होणार नाही मित्रांनो. दोन तीन दिवसांनी तुमचा व्यवस्थित धंदा सुरू होईल, नाहीतर तुम्ही जर गप्प बसलात असंच बसलात तर तुम्हाला अजून ते बिल कमी करणार आहे. जसं की पाठीमागे उबेरने आपण किती कंपन्यांना किती कारवाई केली तरी काही उपयोग होणार नाही, कारण की डॉक्टर केशव क्षीरसागर असेल, बाबा कांबळे असेल, बऱ्याच इथं संस्थांनी बऱ्याच जणांनी त्यांनी संघटनांनी याच्या विरुद्ध आंदोलन पुकारलं होतं, पण याचा फरक सरकारला अजिबात पडला नाही मित्रांनो. तर सरकार काही करीत नाही या ओला उबेरविषयी. जेव्हा त्यांचं ऍप येईल, कुठलं छावा राईड ऍप असो किंवा अजून दुसरं कुठलं जेव्हा येईल तेव्हा त्याचं खरं आहे. त्याची अजून ट्रायल चालू आहे म्हणतायत, आता जानेवारीमध्ये दिल्लीमध्ये येणार आहे, अगोदर गुजरातमध्ये होतं, तर त्याच्यावर भरपूर कस्टमर जोडले गेलेले आहेत आणि रिक्षावाले पण जोडले गेलेले आहेत, तसेच कॅबवाले जोडले गेलेले आहेत. आता दिल्लीमध्ये पण येणार आहे, तर आपल्याला कळेल दिल्लीमधून पण. तर आपल्याला दिल्लीमधून असो नाशिकमधून असो कुठून पण मेसेज येतात मित्रांनो, तर मी तुम्हाला नक्की सांगेल की तिथं काय काय कंडिशन चालू आहे सध्याला राईड ऍपची नवीन आलेलं आहे ते. तर ठीक आहे मित्रांनो, फक्त ओला उबेरचे भाडे मीटरने चालवा एवढंच म्हणायचं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.